AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स. गेल्या काही वर्षात AI मुळे नोकऱ्यांवर गदा येणार, AI सगळ्यांच्या नोकऱ्या खाणार अशा बातम्या सगळ्या स्तरांमधून येत होत्या. अर्थात ते तितकं खरंही आहे, पण आता या आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरच एका नवीन AI मुळे बंदी पडायची वेळ आली आहे. आता नक्की हे AI कोणतं आणि ते कोणत्या देशानं लॉन्च केलंय, यामुळे अमेरिकेत असलेल्या ChatGPT आणि मेटावर वाईट वेळ आल्याचं पाहायला मिळतंय. जिथे ChatGPT आणि AI tools हे माणसांच्या नोकऱ्या खाणार होतं, तिथे आता हे नवीन AI मुळे ChatGPTचं दुकानच बंद होतंय की काय असं वाटू लागलंय. या नवीन AI मागे कोणता देश आहे आणि यामुळे ChatGPT वर काय परिणाम होईल? फक्त ChatGPTच नाही तर मेटा AI वरही त्याचा गंभीर परिणाम होणार असंच दिसून येतंय. आता काय आहेत या नवीन AI ची फीचर्स, कसा खाणार तो ChatGPT आणि मेटाचा बिझनेस? या नवीन AI च्या तुलनेत ChatGPT आणि मेटा कमी पडतायत का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. गेल्या काही वर्षात बिझनेस म्हणू नका, अगदी फॅशन इंडस्ट्री म्हणू नका, कॉर्पोरेट वर्ल्ड म्हणू नका, सगळीकडेच आपल्याला AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं वर्चस्व पाहायला मिळतंय. AI मुळे माणसाचे कष्ट कमी, त्याचं डोकं लढवणं कमी झालंय आणि हे माणसाच्या दृष्टीनं घातक आहे असं म्हणायला हरकत नाही. तरी आता मॉडेल्समध्येच आपापसात फाईट सुरू झालेली पाहायला मिळते. अमेरिकेनं मध्यंतरी ChatGPT हे AI launch केलं होतं. त्याच्याही आधी आपल्याला अगदी इंटरनेट Google वरून आपल्याला हवी असलेली माहिती मिळायची. आता या AI फीचरचं हे आपल्याला कोणतीही माहिती हवी असेल तर ही माहिती आपल्याला Google वरून अगदी कोणतंही कन्फ्युजन न होता सगळी माहिती एकाच ठिकाणी मिळते. जसं ChatGPT, तसंच व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम मेटा. पण आता यांच्या कॉम्पिटिशन मध्ये चायनानं त्यांचं एक नवीन AI launch केलंय आणि याचं नाव आहे डीपसीक. आता काय आहे हे डीपसीक आणि यामुळे ChatGPT आणि मेटा यांसारख्या AIचं नुकसान का होणार आहे? काय आहे त्या डीपसीकचे फीचर्स, जरा सविस्तर जाणून घेऊया. चीननं AI startup DeepSeek तंत्रज्ञान जगतात चर्चा निर्माण करतंय. ऍपलच्या US स्टोअरवरती सर्वाधिक डाउनलोड केलेलं ऍप म्हणून त्यानं ChatGPT मागे टाकलंय. डीपसीकनं अलीकडेच त्यांचे लार्ज लँग्वेज मॉडेल म्हणजेच LLM DeepSeek V3 आणि DeepSeek R1 launch केलंय. तेव्हा आता त्याला महत्व प्राप्त झालंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकताच राष्ट्राध्यक्ष पदाचा कार्यभार स्वीकारला आणि तेव्हा हे घडलंय. संरक्षणवादाबद्दल ट्रम्प यांचं प्रेम अज्ञात नाही. उदाहरणार्थ अलीकडेच अमेरिकेनं चीनला नवीन AI कर्बसह टार्गेट केलं होतं. त्यामुळे आता चीनची डीपसीक USAच्या AI वर असलेल्या प्रमुखतेला आव्हान देते. डीपसीक स्टार्टअप US मध्ये AI start उद्रेक पॉप करू शकते असं अनेक नेटिझन्सनी हायलाइट केलंय. सध्या ओपन AI, Google आणि मेटा हे सर्व मूळ USA मधील आहेत. आता पहिलं डीपसीक म्हणजे काय ते समजून घेऊया.
चीनी AI startup डीपसीकची स्थापना मे 2023 मध्ये चीनी अब्जाधीश आणि हेज फंड मास्टर लियांग वेनफेंग यांनी केली होती. हा स्टार्टअप चीनी क्वाड फंड हाय फ्लायर अंतर्गत सर्वत्रपणे काम करतो. चीनमध्ये 2015 मध्ये स्थापित हाय फ्लायरची सुरुवात हेज फंड म्हणून झाली. तसंच एक AI company जी स्टॉक ट्रेडिंगसाठी मशीन लर्निंग वापरण्यावर केंद्रित करते. तरीही 2023 मध्ये ओपन सोर्स तंत्रज्ञानाचा वापर करून कार्यक्षम AI models विकसित करण्यासाठी त्यांनी संशोधन शाखा बंद केल्या. या स्टार्टअपची सुरुवात नोव्हेंबर 2023 मध्ये डीपसीक कोडरच्या रिलीजसह झाली, जे एक ओपन सोर्स मॉडेल आहे ज्यामध्ये कोड लँग्वेज मॉडेल्सची सिरीज आहे. डिसेंबर 2024 मध्ये डीपसीक V3 हे सर्वात यशस्वी लॉन्च करण्यात आलं होतं. डीपसीक V3 हे प्रगत आणि free sources AI language model आहे. हे मॉडेल कार्यक्षमतेनं कार्य करत असताना मजकूर तयार करणं, प्रश्नांची उत्तरं देणं आणि सामग्री तयार करण्यात उत्कृष्ट आहे. हे ओपन AI आणि मेटा सारख्या शीर्ष AI प्रणालींना टक्कर देतं, त्यांच्या प्रगत क्षमतेसाठी जागतिक ओळख मिळवतं. डीपसीक V3 हे मिक्सचर ऑफ एक्सपर्ट्स म्हणजेच MOE प्रणालीवर तयार केलंय, जे प्रत्येक कार्यासाठी त्याच्या 671 अब्ज पॅरामीटर मॉडेलचं फक्त सर्वात संबंधित भाग ऍक्टिव्ह करते, ज्यामुळे ते कार्यक्षम आणि शक्तिशाली बनते. 20 जानेवारी 2025 रोजी डीपसीक R1 launch केल्यावर टेक वर्ल्ड मध्ये सर्वात मोठी खळबळ उडाली होती. आता हे AI जगात व्यत्यय आणणारं मानलं जातं. डीपसीक R1 हे रॅशनल कार्यांवर लक्ष केंद्रित करणारं प्रगत मॉडेल आहे. हे ट्रेनिंगसाठी मोठ्या प्रमाणात मजबूतीकरण शिक्षण वापरतं आणि थेट ओपन AIच्या वन मॉडेलशी स्पर्धा करतं. डीपसीक बद्दल मनोरंजक गोष्ट म्हणजे मेटा आणि इतर मॉडेलसह तयार करण्यासाठी आवश्यक असलेल्या खर्चाच्या तुलनेत हे मॉडेल तयार करण्याशी संबंधित खर्च कमी आहे. स्टार्टअपनं दावा केलाय की त्यांनी केवळ 2 महिन्यात $6 बिलियन पेक्षा कमी खर्चानं हे मॉडेल तयार केलंय. हे ओपन AIनं त्याच्या GPT-4 मॉडेलला ट्रेन करण्यासाठी खर्च केलेल्या $100 बिलियनच्या अगदी उलट आहे. याचप्रमाणे चॅट जीपीटीचं पेड व्हर्जन हे डीपसीकच्या या व्हर्जन पेक्षा महाग असल्यानं लोकांचा ChatGPT पेक्षा डीपसीक कडे कल वाढू शकतो आणि म्हणूनच चॅट जीपीटीचं अस्तित्व आता धोक्यात आल्याचं पाहायला मिळतंय. त्यात भर घालण्यासाठी डीपसीकने जुने स्वस्त Nvidia H800 GPU वापरले. दुसरीकडे USA मधील AI कंपन्या सामान्यतः शक्तिशाली महाग Nvidia H100 GPU वापरतात. त्यामागील एक कारण म्हणजे US निर्यात निर्बंधांमुळे डीपसीक सारख्या चीनी कंपन्या Nvidia सारख्या सर्वोत्तम AI चिप्समध्ये प्रवेश करू शकल्या नाहीत. परिणामी डीपसीकच्या इंजिनियर्सना त्यांच्याकडे असलेल्या कमी संगणकीय शक्तीची भरपाई करण्यासाठी अधिक हुशार, अधिक ऊर्जा कार्यक्षम अल्गोरिदम तयार करावं लागलं. डीपसीकनं जॅनस प्रो सारखे मॉडेल विकसित केले, जे एक मल्टी मॉडेल AI visual आणि टेक्स्च्युअल डेटामध्ये एकत्रित करते.
जॅनस प्रोने गुंतागुंतीचे व्हिज्युअल आणि मजकूर सामग्री तयार करण्यात आणि समजून घेण्यात स्थिर प्रसार आणि डेल E3 सारख्या मॉडेल्सला मागे टाकलं. डीपसीक V2 सारख्या मॉडेलमध्ये मल्टी हेड लेटंट अटेन्शनची अंमलबजावणी मॉडेलची डेटा कार्यक्षमतेची प्रक्रिया करण्याची क्षमता वाढवते. ही यंत्रणा की व्हॅल्यू कॅशेला सिक्रेट वेक्टरमध्ये कॉम्प्रेस करते, मेमरी वापर कमी करते आणि अनुमान गती सुधारते. आता चीनचं डीपसीक एआय लॉन्च तर झालं, पण यावर जागतिक शेअर बाजारची प्रतिक्रिया काय होती हेही जाणून घेऊया. चीनच्या नव्या विकासाची आता जगानं दखल घेतलीय. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये बोलताना मायक्रोसॉफ्टचे सीईओ सत्या नडेला म्हणाले, आपण चीनमधील घडामोडी अतिशय गांभीर्यानं घेतल्या पाहिजेत. दरम्यान आशियाई ट्रेडिंग तासांमध्ये नासडॅक 100 फ्युचर्स 1.9% घसरल्यानं शेअर बाजारांमध्ये एक मनोरंजक रॅली पाहायला मिळाली. 26 जानेवारीच्या रॉबिनहुड डेटानुसार 24 तासांच्या बाजारात एनव्हिडियाचे शेअर्स 5 टक्क्यांहून अधिक घसरले. त्यात भर म्हणून जपानी चिप स्टॉक्समध्येही डीपसीकच्या वाढीमुळे घसरण झाली. उदाहरणार्थ ॲडव्हान्टेस्ट, जी चिप बनवणारी, टूल बनवणारी कंपनी आहे आणि तिचा ग्राहक म्हणून Nvidia आहे, त्याची घसरण झाली. दरम्यान सॉफ्ट बँक ग्रुप, ज्यानं अलीकडेच USA मध्ये सुमारे 100 दशलक्ष डॉलर गुंतवणुकीची त्यांची योजना हायलाइट केली होती, त्यातही सुमारे 6 टक्क्यांची घसरण दिसून आली. आता हे डीपसीक चॅट जीपीटीचा आणि मेटा सगळ्याच ओपन एआयचा बिझनेस कसा खाऊ शकतोय ते पाहूया. युनिक ऑप्टिमायझेशन तंत्र वापरून डीपसीकनं मेमरी आवश्यकता 75% कमी केली आणि तज्ज्ञांचं मिश्रण भाषा मॉडेल वापरलंय. हा दृष्टिकोन क्वेरी दरम्यान फक्त संबंधित पॅरामीटर्स ऍक्टिव्ह करतो, वेग वाढवतो आणि कम्प्युटर स्क्रॅच कमी करतो. अशी कार्यक्षमता डीपसीकला कमी संसाधनासह उच्च कार्यप्रदर्शन देण्यास परवानगी देते आणि प्रोग्रेस एआय अधिक प्रवेशयोग्य बनवते. डीपसीकने विद्यमान ओपन रिसोर्स संशोधन, मेटाच्या लामा मॉडेल्स आणि पायटॉर्च इकोसिस्टम सारख्या प्रगतीचा फायदा घेऊन तयार केले. ही स्ट्रॅटजी केवळ विकासाला गती देत नाही, तर एक सहयोगी वातावरण, आव्हानात्मक मालकी मॉडेल आणि उद्योग मानकांचा आकार बदलते. डीपसीकच्या R1 मॉडेलच्या सादरीकरणाचा बाजारातील महत्वपूर्ण परिणाम झालाय, ज्यामुळे प्रमुख टेक कंपन्यांच्या व्हॅल्युएशनमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली. उदाहरणार्थ डीपसीकच्या घोषणेनंतर एनव्हिडियाच्या स्टॉक्समध्ये लक्षणीय घसरण झाली आहे. ही बाजार प्रतिक्रिया डीपसीकनं त्याच्या कॉम्पिटिटर्सना दिलेला धोका अंडरलाईन करते. बेंचमार्क टेस्ट सांगतात की डीपसीकचे R1 model mathematics, coding आणि नॅचरल लँग्वेज लॉजिक यासारख्या कार्यांमध्ये ओपन एआय आणि मेटामधील आघाडीच्या मॉडेल्सच्या बरोबरीने काम करते. ही कामगिरी क्षमता विकास खर्चाच्या एका अंशात साध्य झाली आहे. डीपसीक हा बिझनेस आणि प्रगत एआय उपाय शोधणाऱ्या ग्राहकांसाठी एक व्यवहार्य पर्याय असल्याचं दिसून येत आहे. यामुळे ChatGPT आणि मेटा टूल्स तसंच ओपन एआय यांसारख्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स टूलना या डीपसीकचा धोका असल्याचं पाहायला मिळतंय.
AI साठी जागतिक गर्दी वाढते आणि भौगोलिक राजकारणही त्याला अपवाद नाही. उदाहरणार्थ, गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये बिडेन प्रशासनानं राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव AI, semiconductor आणि क्वांटम तंत्रज्ञानाला टार्गेट करून चीनच्या तंत्रज्ञान क्षेत्रातील युएसएच्या गुंतवणुकीला मर्यादा घालण्यासाठी नियमांना अंतिम रूप दिलं होतं. त्यात भर म्हणून गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये चीननं स्थानिक कंपन्यांना Nvidia chips पासून दूर राहण्याचं आवाहन केलं होतं. ब्लूमबर्गच्या अहवालानुसार स्थानिक चीनी चिप निर्मात्यांना प्रोत्साहन देण्याचा यामागील हेतू होता. गोल्डमन सॅक्सच्या ब्लॉग पोस्टमध्ये म्हटलंय की युनायटेड स्टेट्स, चीन आणि रशिया अनेक गोष्टींवर सहमत नसले तरी ते सर्व मान्य करतात की AI शक्ती संतुलनाला आकार देऊ शकते. AI जगतात चीन त्यांचं महत्व कसं वाढवतो आणि त्याचा काय परिणाम होईल हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ChatGPT आणि मेटा यांसारख्या टूल सध्या जगभरात मोठ्या ऍक्टिव्ह मोडवर पाहायला मिळतात. आता डीपसीक मुळे खरंच या आर्टिफिशियल इंटेलिजन्स चीनमध्ये अमेरिकेला मागे टाकणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.